Hi friends, MK All Newsमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK All News. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती जी 2019ची भरती आहे ना मित्रांनो, या भरतीला विचारले जाणारे पंचायत राज यावर प्रश्न आणि उत्तर या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे मित्रांनो. तर खाली म्हणजे मागील एक दोन व्हिडिओ अपलोड केलं होतं ना, तेव्हा मला कमेंट बॉक्समध्ये विचारलं होतं की पंचायत राजवर काही व्हिडिओ तुम्ही बनवा आणि काही प्रश्न आम्हाला महत्त्वाचे ते सांगा. त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की बघा. हमखास एक दोन मार्कासाठी परीक्षेला म्हणजे एक्झामला विचारले जातात. तर महाराष्ट्र पंचायत राजचे जनक कोण आहेत? ओके, महाराष्ट्र पंचायत राज्याचे जनक कोण आहेत? तर वसंतराव नायक. <clears throat> Okay, Vasantrao Naik हे महाराष्ट्र पंचायत राजचे जनक आहेत. पुढचा प्रश्न, जिल्हा परिषदच्या स्थायी समितीचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर जिल्हा परिषद अध्यक्ष, जो ग्रीन कलरचा बॉक्स करतो तो आन्सर असणार आहे मित्रांनो. डायरेक्ट तुम्हाला मी आन्सरच सांगणार आहे. पुढचा प्रश्न, जिल्हा परिषदच्या एकूण किती समित्या असतात? तर एकूण समित्या 10 असतात मित्रांनो. ब्रॅकेटमध्ये दिलेलं आहे बघा, त्याचा डिटेल दिलेला आहे. स्थायी प्लस 9 विषय समित्या. ओके, असं मिळून टोटल 10 समित्या असतात जिल्हा परिषदच्या एकूण. पुढचा प्रश्न, जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव कोण असतात? तर जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव जिल्हाधिकारी असतो मित्रांनो. ओके, जिल्हाधिकारी हे जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव असतात. पुढचा प्रश्न, जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष जिल्ह्याचे पालकमंत्री असतात. ओके, पुढचा प्रश्न एकदम महत्त्वाचे आहेत मित्रांनो. गटविकास अधिकारी कोणत्या खात्याचा अधिकारी आहे? तर गटविकास अधिकारी हे ग्रामविकास खात्याचा अधिकारी असतो मित्रांनो. गटविकास अधिकारी हे कोणत्या खात्याचा अधिकारी असतो? ग्रामविकासचा. तर ग्रामपंचायतचे कर निश्चित करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर राज्य शासनाला असतो. ग्रामपंचायतचे कर निश्चित करण्याचा अधिकार राज्य शासनाला असतो. पुढचा प्रश्न, ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? तर शिंदेवाही हे चंद्रपूरमध्ये आणि मांजरी हे पुण्यामध्ये आहे. तर ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र या दोन ठिकाणी आहे मित्रांनो. ओके, आपल्याला विचारले जातात दोन्हीपैकी कुठलं नाव असेल तर तुम्ही बघू शकता. पुढचा प्रश्न, ग्रामीण भागात बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून कोण कार्य पाहतो? तर ग्रामसेवक हा कार्य पाहत असतो मित्रांनो, बालविवाह प्रतिबंधकचा ग्रामीण भागात. तर ग्रामसेवकाचे वेतन कशातून दिले जाते? तर ग्रामसेवकाचे वेतन जिल्हा परिषदच्या जिल्हा निधीतून दिले जाते मित्रांनो. ओके, ग्रामसेवकाचे वेतन जिल्हा परिषदच्या जिल्हा निधीतून दिले जाते. पुढचा प्रश्न, ग्रामसेवक कोणाचा नोकर असतो? तर ग्रामसेवक जिल्हा परिषदचा नोकर असतो. ओके मित्रांनो, तुम्ही कुठलेही पेपर काढून बघू शकता, तुम्ही एक दोन मार्क प्रश्न विचारले गेलेले आहेत. तर जिल्हा परिषदचा अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर विभागीय आयुक्ताकडे जिल्हा परिषदचा अध्यक्ष आपला राजीनामा देऊ शकतात आणि त्यांनाच द्यावा लागणार. पंचायत समिती सभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर जिल्हा परिषद अध्यक्षला पंचायत समिती सभापती आपला राजीनामा देऊ शकतात. ओके, पुढचा प्रश्न, सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतात? सरपंच आपला राजीनामा पंचायत समिती सभापती असतो ना त्यांच्याकडे सरपंच आपला राजीनामा देतात. पुढचा प्रश्न, सरपंच आणि उपसरपंच यांच्या निवडणुकाबाबतच्या वादावर अंतिम निर्णय कोण घेतो? तर विभागीय आयुक्त, जो विभागीय आयुक्त असतो ना तो अंतिम निवड घेत असतो. ओके, सरपंच आणि उपसरपंच यांच्या निवडणुकाबाबत. ग्रामपंचायतील कार्यकाळ कधीपासून मोजला जातो? तर ग्रामपंचायतील कार्यकाळ ही पहिल्या सभेपासून मोजला जातो. तर ग्रामपंचायतील कार्यकाळ जो असतो ना त्याचा पहिल्या सभेपासून मोजले जाते. तर ग्रामपंचायतील कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर 5 वर्षाचा असतो मित्रांनो. ग्रामपंचायतील कार्यकाळ ही 5 वर्षाचा असतो. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतीचे आरक्षण ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ग्रामपंचायतीचे आरक्षण ठरवण्याचा अधिकार जिल्हाधिकारीला असतो मित्रांनो. जिल्हाधिकारीला ग्रामपंचायतीचे आरक्षण ठरवण्याचा अधिकार असतो. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात ग्रामपंचायतींची सदस्य संख्या किती आहे? ग्रामपंचायतींची सदस्य संख्या किती आहे? 7 ते 17. ओके, महाराष्ट्रात ग्रामपंचायतीची संख्या 7 ते 17 आहे. महाराष्ट्रात पंचायत राजव्यवस्थेचे प्रारंभ कधी झालेला आहे? तर 1 मे 1962 रोजी महाराष्ट्रात पंचायत राज्यव्यवस्थेची प्रारंभ झालेला आहे. तर तुमच्यासाठी हा प्रश्न आहे मित्रांनो, वसंतराव नाईक समितीने एकूण किती शिफारसी केल्या होत्या? तर तुमच्यासमोर ऑप्शन आहेत, याचा आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे. पहिला ऑप्शन 122, दुसरा 224, तिसरा 234, चौथा 256. त्या बरोबर आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, तुम्ही नक्कीच 1-2 वेळा बघितला ना स्टॉप करून पण बघू शकता. महाराष्ट्र पोलीस भरतीला हमखास 1-2 मार्कासाठी विचारले जातातच. ओके.